नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग ही मालिका संपूर्ण महाराष्ट्रात टी आर पीमध्ये नंबर एक वरची मालिका आहे. यामधील सायली अर्जुनची जोडी प्रेक्षकांना खूप आवडते. या मालिकेतील कलाकार एक से बढकर एक आहेत. तसेच मालिकेत सुद्धा कोर्ट ड्रामा पाहायला मिळत आहे. अशातच आता या मालिकेच्या प्रेक्षकांसाठी एक मोठी आनंदाची बातमी समोर आली आहे. सायली अर्जुनने स्वतः सांगितले आहे, प्रेक्षकांची लाडकी असलेल्या ठरलं तर मग या मालिकेचे आज बरोबर आठशे भाग पूर्ण होणार आहेत. आज या मालिकेचा आठशेवा भाग पूर्ण प्रदर्शित होणार आहे. पाच डिसेंबर दोन हजार बावीसला या मालिकेचा पहिला भाग प्रदर्शित झाला होता. आज ही मालिका आठशे भागावर येऊन पोहोचली आहे. इतकंच काय तर ही मालिका मागील तीन वर्षापासून टी आर पीमध्ये नंबर एकवर आहे. याबाबतच आता सायली अर्जुनने एक पोस्ट शेअर करत माहिती दिली आहे. तसेच सायली अर्जुन या जोडीने प्रेक्षकांचे आभार देखील मानले आहेत. तर ठरलं तर मग ही मालिका तुम्हाला आवडते का आणि या मालिकेतील जुई गडकरी हिने साकारलेले पात्र तुम्हाला आवडते का, कमेंट करून नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.